अतिशय चांगला निर्णय निवडणूक आयोगाने घेतला की ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची जी मुभा दिलेली आहे ती खरोखरच अतिशय चांगली आहे. कारण साईट आपल्याला माहिती आहे की व्यस्त असते आणि साईट व्यस्त असल्यामुळे आपल्याला फॉर्म लोड होत नव्हते. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात जर निवडणूक आयोगाने चांगलं काय केलं असेल तर रविवारच्या दिवशी सुद्धा उद्याच्या दिवशी त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याची मुभा दिलेली आहे. खरोखरच चांगलं झालं, कारण इतका लोड आता आलेला आहे साईटवर आणि ऑफलाईनमुळे तरी चांगलं झालं आणि जी रविवारची मुदत दिल्यामुळे चांगलं झालं. त्याच्यामुळे आम्ही आज 10 उमेदवारी अर्ज दाखल करतोय आणि काही अर्ज उद्या भरतील, काही अर्ज आमचे परवाच्या दिवसापर्यंत होतील. त्याच्यामुळे जसजशी प्रदेशकडून यादी डिक्लेअर होईल तसतसे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करू. निवडणुकीचं वारं हे वाहतच राहणार. 2 तारीखपर्यंत तुम्ही चर्चा करत राहणार. 3 तारीखपर्यंत, 3 तारीखला दुपारनंतर ही चर्चा थांबणार आहे. त्याच्यामुळे निवडणूक आली की चर्चाही होणारच आहे, त्याच्यात काय आहे.
पहिल्या आधी निवडणूक आयोगाचे धन्यवाद. आज शनिवार, उद्या रविवार, सर्व सर्व आणि एक सर्व्हर पूर्ण डाऊन आहे ऑनलाईन फॉर्म भरताना वगैरे. त्यामुळे निवडणूक आयोगाने हे खरोखरच मोलाचं काम केलं आहे की उमेदवारांना दोन्ही दिवस ऑफलाईन आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची संधी दिली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाचे मनपूर्वक धन्यवाद. अजून आम्ही सोमवारी फॉर्म भरू सर्वजण.